भाई बघा, इज्जत करतो भाई छोटा ब्लॉगर बोलून. आता आताच्या आता सबस्क्राईब करा तुम्ही, मोठा ब्लॉगर बनवून टाका. बीचवर आलतो का बीच बघायला आलतो काय माहित नाही भाई. हा मढचा गणपती जो आहे कॅन्सल झालता अचानक से. Then अचानक से आम्ही फक्त दीड घंट्या होतो आमच्या घराचे. Then अचानक से तीन घंटा ट्रॅव्हल करून आम्ही रिटर्न आलो मढचा गणपती बघायला. मैं गाली नहीं दे सकती, फॅमिली वॅमिली देखती है, बस एवढाच बोलेन. होय होय, हाय बाहेरचा व्ह्यू आणि मी त्या व्ह्यू मध्ये आलो ब्रश करायला. हा झालो आंघोळ बिंघोळ करून रेडी. आता योच कपडा घालतो यार, माझी नाही इच्छा वापस काय नुसता फोटोसाठी तो घाला ना वापस लगे येऊन येऊ घाला, त्यापेक्षा जाऊ दे ऑरेंज तर ऑरेंज. आपण त्या कपड्यावरती परत कधीतरी कुठेतरी फोटो काढू. हे बघ अशी चाय पितान बघा डोकरे माणसं आम्हाला टाकून चाय पितान का नाश्ता करतान काय चाललंय? ओ आज तो मेंदू वडा आहे,
तुला त्या आवाज देता मी तर ये लवकर खायला.
व्हेरी नाईस. आलोच खवाला. इकडे बघा कशी राहिल्यान मावशी भाचा. ही बघ कशी बसले आहे, तुला जागा नाही का? इकडे चालू आहे बनवण्याचा काम. काय अण्णा चाय पिता नाश्ता करा, हे खा ना.
ते खाला मी.
खाला ए मला पण पाहिजे.
तिकडे तिकडे आई, तिथे आई तिकडे चहा पितात बघ.
तुम्हाला हे बघ कशा कोपऱ्यान बसल्या, तुम्हाला काही जागाच नाही भेटली का बसायला? झाडांच्या आडाला बसल्या.
आम्हाला झाडाची सावली भारी ना.
हम्म. तुम्ही माझा ब्लॉग बघत असेल तुम्हाला माहित आहे मला साऊथ इंडियन जाम पटते. आता आपण खाऊ. अरे दोनच राहिलेत माझ्यासाठी, असं कसं व्हायचं?
आखी कढई भरली तुझ्यासाठी. एवढी खाली तुम्हीच राहिली.
मला दे ना, टाक ना, मला टाक ना. वहिनी माझं काम नाही करत आजकाल, माहिती आहे का? बदलली वहिनी.
मग हे काय करताव, हे काय करताव?
वहिनी पकड ना मला, एका नको. वहिनीला काम करायला लावायचं असतं बाई, असं थोडी असतं.
ए सांबर चटणी
हा यस, चटणी जादा ले.
सांबार सांबार इडली सांबार.
किधर रखू?
चल ना.
एक
काय कुक काय काय बनवलं तुम्ही?
हा मेंदू वडे.
काय बनवला तुम्ही? बनवल्या करा बोला.
हा मग हो.
बाबा डेंजर ना,
यो याच्यान टाकू का? ती ते अंकिता ताईंनी दिले.
टाक ना. मग ते काय विचारायचं? खाली बसवत नाही पण मला इथंच बसायचं आहे.
बसवत नाही.
थांब जरा, पहिला ना कपडा नीट करू दे.
ताईच्या जवळ त्याच्यावर जा ना धक्क्यावर.
जायचं जवळ धक्क्यावर खाली बसा नको यार, खरंच नको, या जीन्स मध्ये नाही जमणार.
हा मग धक्क्या धक्क्यावर जा धक्क्यावर.
चाललो धक्क्यावर.
हा मग ते पण बनवले ना सुनबाईने आमचे वडे बघा किती घेतल्या, तीन तीन घेतल्यात.
दे तीन वड
मग तीनच घेतले, जास्त नाही घेतलं.
तीन नसतं घ्यायचं, चार घ्यायचं असताना.
ती
एक नंतर बघू, एक
हा बघू एक.
चार घ्यायचं असतं.
नंतर बघू घ्यायचा.
चला आता तिथं जाऊन धक्क्यावर बसता. सोया सोया दोन आहे ना का? दोन मला पण. ए, मस्त आता इथं बशीन, दिसायला तर भारी आहे. खाऊ आता. रेडी का?
रेडी का फोटो काढा?
विकास माईल.
चलो भाई निघलो आम्ही फायनली. थोडा टाइमपास माहित.
छोटा लॉगर.
छोटा ब्लॉगर, बडा ब्लॉगर, बिग युट्यूबर.
मेरे सामने छोटा लॉगर.
भाई बघा इज्जत काढतो भाई छोटा ब्लॉगर बोलून. आता आत्ताच्या आता सबस्क्राईब करा तुम्ही, मोठा ब्लॉगर बनवून टाका. इज्जत काढतो काय वाटतं का तुम्हाला? हा? हा बघ आता तुम्ही पण करा.
जवी में जवी.
स्वयं के चाल तो देखो वो. सोया काय चाल आहे यार तुझी, सोया काय चाल आहे रे. हे काय बोलता रे तुम्ही? माया यो माया यो.
म्हणून मी यांना कुठं नेत ना शिवा द्यायला तुम्ही.
हे झाला तिथं आतमध्ये ना फोटो जरा बी आला नव्हता यार, व्हिडिओ व्हिडिओ म्हणून केला नाही. आता चाललो आम्ही बीच वर. ते कवरा आवाज आहे. अशा प्रकारे आमचा पोपट झालेला आहे, कारण की आम्हाला बीच वरती जायलाच नाही भेटणार, बीच तिकड नाही. बरा झाला मी तो कपडा नाही घातला, नुसतंच घातला असतं. नाही ते खूप आहे सीन.
खाली नाही जायचा? खाली नाही जायचं, जागा नाही.
जात पाण्यान जात तू त्या पाण्यानं.
हे भेट.
काय काका, हा बीच वरती पण तुम्ही नेत नाही आम्हाला काही.
हा. आता तिकडनं जाऊ ना बीचवर, चला पुढं.
बघा चला पाणी यार, तुम्हाला वाटतंय यानं पाण्याचा अंदाज येई नाही. जा ना डुबा तिकडं. ये रे आमचं पोपट होते बाई, काय बोलू काही नाही. काय रे बीचवर आलतो का बीच बघायला आलतो काय माहित नाही बाई.
काय पोपट.
येस हमारा तो ऐसा ही होता है. चलो शॉपिंगला पण मी काय कॅश नाही कॅरी केलेली, मला वाटलं बस नाही इथं नेटवर्क नाही, झिरो झिरो कांडी. कालपासून मी माझा इन्स्टा नाही खोलला का यूट्यूब स्टुडिओ नाही बघला. मला ते फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर बघायची जाम सवय आहे. आणि काय आणि कमेंट्स पण बाई एवढा रिप्लाय काय अशीच देत आहो का, कवरं रिप्लाय द्यायला लागतात मला, मग मी देतो तरी बी. पण आता बघू, आता घरी गेल्यावरच किंवा नेटवर्क येईल तेव्हा जसं चेक करेन. काय मला या सेल्फी स्टिकचा स्टेबल पॉईंट आता समजला ना. तुम्हाला माहिती आहे मी ही स्टिक गेल्या दीड वर्षापासून वापरतो, म्हणजे अशीच सेम माझी तिसरी स्टिक आहे, पण सेम टू सेम मी गेल्या दीड वर्षापासून वापरतो. आणि आता किती परफेक्ट ना किती स्टेबल राहिले. ते वाकरा करायचं असतं तेव्हा असं परफेक्ट व्हिडिओ येतं, एकदम परफेक्ट. यो पोऱ्या कोणला पण लाडी गोडी लावून ना काम परचेस करता. त्या काकाकडून दोन दोन मोठ्या पेड्यांचं ह्या घेतलं त्याने डबकं. मला योवाला जाम पटवाय, यो मला फेवरेट आहे. अरे फोकस फोकस सांगितलं दाखवतो. योवाला जाम पटतं मला.
कसं वाटतं तुला बीच वरती नाही जायला भेटणार?
बीच वरती जायला आल्या काय वाटेल त्याच्यात?
जायलाच पाहिजे.
काही सांगा, बोलावत नाही बीच वरती चल.
नाही बोलतान
का?
जायचा.
पक्का टाइम लागला. तुम्हाला माहित आहे काल आम्ही ना पंधरा तास प्रवास केले, त्याच्याशी ना बारा तास आम्ही बसमध्ये होतो. आम्ही तिकडे गेलो मार्लेश्वरला, तिथं पण फक्त दर्शन घेतला. इथं आलो आम्ही आवरा तासांचा प्रवास करून आणि इथं पण आम्ही फक्त दर्शन घेतलं, आम्ही बीचवरती नाही चाललेली आहो. मला आवडी चीड येते ना भाई, आम्ही आवरा प्रवास कर. ए बघ भाई, देव सगळीकडे आहे, मग तो काय भाई बीच सगळीकडे नसतो पण दिमाग खराब झाले आता आमचा सगळ्यांचा. बीचवरती नाही गेलो तर काय फायदा मग? खरंच लिटरली आम्ही काय तेरा आमचं बारा तास गेलं पाण्यात छपा. आता तुम्ही जज कराल मला तर करा, पण बाई बीचवरती तर जायचं होताच, कारण की देव सगळीकडे, तुमच्यात माझ्यात अख्खी दुनियेत देव आहे. कुठं अलग जागेवर पाया पडून काही वेगळा देव पावला नाही, आपल्या घरी पावला असं तर नाही आहे ना. आमचा पोपट झालेला आहे बेकारवाला. पेरूची वडी पण असतं. वाव यार, या घेऊ का मी? ट्राय करावा. इथली माणसं कुठं? मला अशा गोष्टी पटतात नको, एवढा घेतो
मावशी पटकन बोला, आता सगळं उचललं तुटलं तर नाही, किंमत एकच आहे ते.
भाई. या सुट्ट्यांसाठी बाई गडबड आहे. सुट्ट पैसे कॅरी नाही करत, इथं नेट चालत नाही. आम्ही करायचं काय आमच्यासारखे माणसं हवी? हा आंबट चिंबट आंबट चिंबट माणसा. डायरेक्शन दाखव, डायरेक्शन दाखव, आगे जाओ आगे. हो बैलगाडी बैलगाडी लांबरा. आमचे आम्ही स्टंटमॅन जोडीला घेऊन फिरतो. ते पार्कर ते बोलतात ना, तो आहे आमच्या जोडीला. यो वरती आहे का? तुम्हाला वाटत असेल खाली आहे पण. मला बाई रस्ता लक्षात ठेवून आणि मी जाम भारी आहो. मी बोलत होतो तुम्हाला तिकडून आहे, तुम्ही जिश्या आले.
मी पण तिकडेच वरती
मग मी पण इकडे सांगत होतो, ही सारिका बघत आणि कोण होता रे अजून इकडे खालून खालून करणारी. हा मग सारिका दीदी अंगठा कसा जरा खाल्ला बिल्ला असेल तुम्ही मेंदूवडा त्याचा जिरला पाहिजे त्या.
शिवाज
बाई आज आमच्या जोडीला काहीच चांगला होईना रिया यार.
एका नंतर एक गोष्ट होत. मी सांगत होतो बरोबर रस्ता होता तो, यावी नाही खालू नाही खालू नाही. आता एक्स्ट्राचा चालायला लागले मरणाचा. आधीच बस तर बस आवरी लांब लावली ना का तिथं पण पक्का चालायला लागल. आणि ते दोन ठिकाणी किती चालायला लागतं तर मी डोकरी हो बाई, माझी हवा टाईट होतं. आता जस्ट एवढा चालून आला आता परत काल जेवढा चाललेलो आम्ही तेवढा चालायला लागेल.
सुपारी घ्या.
चलते चलते कट जाएंगे रस्ते भाई. चलो दाएं से जाओ, दाएं से जाओ, दाएं से जाओ, दाएं से जाओ.
चलो चलो
लय चालायला लागल अजून, लय कंटाळा आलाय मला.
चलो. किती वाजता
हे बघ कशी शॉर्ट कसे चालले आम्ही. हे केस मी वरवर्षा बांधलं बाई. आमची खूप रनिंग आहे अजून पण. मस्त गाणी ऐकतो हेडफोन लावून, यांचं आलं नाही. बाया बाया बोल ना, तिकीट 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 बाय करा त्यांनी घातलं नसतं तिकीट.
वहिनीला नाही आणलं ना, ठीक विसरला वहिनी.
हा ना,
दुसरा आहे.
सात फेर सात फेर.
सात फेरे घे.
हा भाई, आम्ही रिदनला आज पक्का वैताग देऊ भाई. ऑरेंज कपडा वाटत भारी, काय पण बोल. मुझे चढ गया भगवान.
टीसी टीसी
हिंदू बोलते नवरी, ए नवरी, ए नवरी, ए. पक्का त्रास दिले बाईला आम्ही ना, आम्ही पण तरसल्या. बाबा हात अख्खा अख्खा वेळ बस असंच बसल्या चिंगरून बायाचा या बघत नाही तर एअरटेल वाल्यांची ती ऍड होती बघा एका दुनिया के किसी भी कोने में, म्हणजे इंडियाचे नेटवर्क असतं घंटा जिथं जाता तिथं नेटवर्क नाही बाई लोकांचा.
ए दोन फेरच झाल्यात.
त्रास दिला. जिओ वाला नाही, जिओ वाली मजा करताना आम्ही बिचारी एअरटेल वाली आता तर घरी पण नीट चाललं नाही. आजचा मेनू सगळ्यांना बेकार होता. तिन्ही दिवस जेवण चांगलं होतं. लास्ट जायच्या दिवशी बिड्डा कधी टच नाही करत, पण ही सुकी भाजी सो करायलाच लागेल जरासं. इकडे बघा अण्णांनी माझ्यासाठी दिल्यान. ही बघा अशी चनबोरा खोरतान. रिया तुमच्याकडे नसतील ना चनबोरा?
नाही.
नाही, आमच्याकडेच होता. आता मी पण बोलायला लागेल होता, कारण की आता नाही राहिला.
हो.
सगळे वन भजनासारखे जेवायला बसतात.
शालेला बघली असेल तर बघताना तवा ताजी ताजी होत तुम्ही.
अवतार बघा, अवतार तर डेंजरस झाले. आता जेवण पण झाले. लवकर निघा रे, लवकर निघा, जाम गरम होत.
एकदा माझ्या बी.
आमचा मडचा गण मड मठ मड हा मडचा गणपती जो आहे कॅन्सल झालता अचानक से. Then अचानक से आम्ही फक्त दीड घंट्यावर होतो आमच्या घराचे. Then अचानक से तीन घंटा ट्रॅव्हल करून आम्ही रिटर्न आलो मडचा गणपती बघायला.
म्हणजे आता मी मैं गाली नहीं दे सकती, फॅमिली वॅमिली देखती है, बस एवढाच बोलेन. लय कंटाळलो, लय कंटाळलो, लय बेकार वाली कंटाळलो. मला खरं सांगू, मला बसचं ट्रॅव्हल पटत नाही. मला ना सतत गाडीत बसून राहणं बिलकुल पटत नाही. त्याच्या पायी मी पक्की कंटाळलो ना. मी अख्खा दिवस गप्पा आलो, मी गाणी ऐकत आलो ना, मी मोबाईल बघत आलो. बरं काय घरी जावाचं आहे म्हणून ना. आता माझा तोंड फुटला, आता आता बोलल्याशिवाय पक्का जमणार नाही. बाबा हलत बरं थांब जरा, जाऊ दे. तसं पण काय मी झोपणच्या उठून पण ब्लॉग केलेला ना, असं बघायला काय जात. हम तो चलो भाई, जगह पे नहीं झालो का नाही, हाताने काही सुकललं कामच पच्चीस. रिदान कोण जिंकला? रिदान कोण जिंकला? जॉन शिंगे. जॉन सीना नाही रे, जॉन शिंगे. जॉन शिंदेच बोलून टाकतो आता. खरा जे दोन्ही भावास भाई, हे माणसात डेंजर यो आणि तो जॉन सीना बोल. शिंगेच बोलतो तो तरी पण जाऊ दे. तुमची ट्रिप ना चांगली होल, पण कवा जेव्हा तुम्ही ना स्पॉट चांगला निवडाल आणि तुमचा ट्रिपवाला चांगला निवडाल, ठीक आहे?
जशी जशी की आम्ही रिटर्न आले आहोत.
जशी हा हा आता सांगत नाही कोण आहे ट्रिपवाला, जाऊ दे. आम्ही कोणचं धंदा नाही खात.
हा. आम्ही कोणता धंदा नाही का, कोणत्या पोटावर पाय नाही मारीत.
हा आम्ही कोणचं धंदा नाही हा त्याच आहे, नाही तर जाऊ दे.
हा.
त्या मार्केट सोडा भाई, आता आपण निगेटिव्हिटी सोडू. आपल्या बाप्पाच्या ठिकाणी आल्यावर बाप्पा तर बहुत पसंत आहे माहित आहे ना, म्हणून सोडू आता आपण मस्त दर्शन घेऊ, चिल करू. दुसऱ्यान भाई आपला मूड नाही स्पॉइल करायचा कधीच. हे दर्शनासाठी रांग भाई खूप रूल्स आहे तिथे. मी शुद्ध का बोलतो, तिथे जाम रूल्स आहे बरं. लाईन्स मारल्या आणि लाईनीतच, आणि एक दुकानवरती जास्त अशी गठ्ठा पक्का गर्दी नाही करायची. आमच्या आई ना गणू बिनू कुठं आहे काय माहिती, इथं मी एकटीच आहो. हो इथे थांबल्या त्यावेळी नाश्ता करतात. वहिनी नाश्ता केला? केला तू? केला का? आम्ही दर्शन घेतला, काय घेतलं नाही जास्त तिथं, फक्त खाल्ला तर वडापाव खाल्ला आणि या घेतले, कारण की टाइम पण झाले घरी जायचं आहे, म्हणून नुसतं दर्शन घेऊन लगेच निघलो. उरलं माझ्या अंगावर.
अरे तो आई
इकडे बघा आवरा वास सुटले सगळ्या विना, लय बेकार वास सुटले लय. ज्याला उलटी नाही होणार त्याला पण होईल.
यांच्या नॉनव्हेजचा कसला तरी असेल तिथं. हा आता मे बी एक तासाच्या आत आम्ही पोहोचू. आम्ही खोनीव आलो उसाटण्याचे पुर उसाटण्याला आमची दिदीची राहते नंदस. आता आम्हाला बसवाल्यांनी नाश्ता म्हणून वडापाव आणून दिले, कारण की जाम टाइम झाले घरी जायला. कसा वडापाव मस्त आहे ना, टेस्टी पटला मला. आवला वेळ थांबल्या इथं वरतीच झाला वडापाव खाली. घरी पोचलो ये. हा फायनली माझ्या रूम मध्ये आलो मी. लय बरं वाटतं मला बाई, झोपायचं आहे मला इच्छा. माझं बेड ना माझी या मला ना बाहेर असं कम्फर्ट नाही वाटतो, मला कम्फर्ट पक्का लागतं ना, म्हणून मी एवढा असं रूमला मिस करतो माझ्या, स्पेशली या रूमला. कारण की चोवीस तास मधल्या जवळपास वीस तास मी इथंच असत असेन, खरं सांगतो चोवीस मधल्या वीस तास मी इथंच असत असेन, जास्त पण कमी नाही. म्हणून मला एवढा माझ्या रूमची आठवण येतं. बारा वाजाची वाट बघतो आणि जेवासाठी नॉनव्हेज वारत घेतले मग कसं एक मिनिटात बारा वाजते, एक मिनिट राहिले तर पुढे वेळा. आणि आम्ही बिचारे, आम्ही शाकाहारी माणसं, शरम नाही. बारा वाजला, मंगळवार चालू आला, देवीचा वार झाला. घास घ्या, घास घ्या तुला. सो आल्यावरती तुम्ही ब्लॉग एंड नव्हता केला, आता एडिट करता मी माझा फर्स्टवाला ब्लॉग आता एंड करतो. बाई ट्रिप आमची गेली चांगली, म्हणजे त्याचा खाना वगैरे, राहण्याचे ठिकाण, खाण्याची सोय सगळं व्यवस्थित होता. बस काही ठिकाणी जरा तो पण आमच्या डोक्यात घुसला, आम्ही पण त्याच्या डोक्यात घुसलो असेल जरा जराशा गोष्टींसाठी. जर दुसरी गोष्ट म्हणजे ना ट्रॅव्हलिंगमध्ये पण जरासं या झाला का त्याने असं एक्सप्रेसला वगैरे नाही टाकली गाडी, कारण की टोल नाही लागला आम्हाला कुठं. सो मला असं वाटलं का त्याच्या पायी पण आम्हाला टाईम जास्त झाला. Then लास्टला फक्त त्या आम्ही जिथं फिरायला लागला त्याला महाडच्या गणपतीला, तिथं बरोबर त्याने एक्सप्रेसला तिथंच पहिला टोल लागला आम्हाला. अवरे इकडं अवरा लांब गेलो तरी पण पहिला टोल फक्त तिथं लागला आणि त्याच्याबरोबर गाडी त्यांनी सुसाट मारली. सो असा बाकी तीन दिवस सुसाटच मारली असती तर जरा बरं आला असता. आणि दुसरी गोष्ट आम्ही का जास्त रागवलो, त्याने आम्हाला हरिहरेश्वरच्या असं बोलून काढला का चला दोन ठिकाणी जायचं आहे पुढे, म्हणून आम्ही बीचवर नाही गेलो. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं आम्ही बीचवरती नाही गेलो, म्हणून आम्ही पक्की चिडलो. आम्ही तिथं फक्त एवढा तुम्ही विचार करा पंधरा तास ट्रॅव्हल करू आम्ही काय तिथं फक्त झोपायला तर गेलो नसेल ना, आम्हाला पण फिरायचा होता. तिथल्या त्यांनी काढला, then Mahad cancel करतोस तू अचानक, म्हणून जरा राग आला. पण बाकी ठीक होता त्याचा सगळा खानाबिना जेवढा पाहिजे जसा पाहिजे आणि चव बिव सगळा भारी होता. त्या काकूसा जाम भारी होत्या बनवणाऱ्या, मस्त सगळा व्यवस्थित होता. लास्टला त्याने थोडासा या केलं, त्याची पायी सगळी चिडली, त्याच्या पायी जाम गोष्टी झाल्या, काय सांगू तुम्हाला. सोडा आता काय झाला तर झाला, एन्जॉय केली पण ट्रिप आणि थोडासा या पण झाला, पण ठीक आहे. फर्स्ट टाईम गेलो फॅमिलीसोबत, सगळ्या फॅमिलीसोबत बरं वाटलं. तुम्हाला पण हे तिन्ही ब्लॉग कसं वाटलं, तीन नाही ॲक्च्युली चार बनल्यात ना, सो हे चार ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. अँड बाकी काय नाही, थोडा आता मी पण फिरायला गेलो, थोडं कमी निगेटिव्ह राहणार. ठीक आहे, चलो. जर असं येतं भाई, जर राग आला का थोडा मी जास्त बोलतो, मला पण माहिती आहे, पण काही नाही. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.